आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी अजित पवार गट अपात्र ठरणार, कोर्टाचा सर्वात मोठा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणात आज महत्वाची घडामोड घडली आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी अजित पवार गटाला विचारलेला प्रश्न चर्चेत आला आहे. तुम्हाला अपात्र का ठरू नये असा सवाल चंद्रचूड यांनी केला आहे. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी होती. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडल्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आहे. आज अजित पवार गटाला ही विचारणा करण्यात आली की तुम्हाला अपात्र का ठरवलं जाऊ नये. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी हा सवाल केला आहे, अशी माहिती सिद्धार्थ शिंदे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी राहुल नार्वेकर यांच्या समोर झाली. त्यांचा निर्णय त्यांनी फेब्रुवारी महिन्यात दिला. त्यांच्या वतीने अनिल पाटील हे मुंबई उच्च न्यायालयात गेले, तर शरद पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आज या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने नोटीस जारी केली आहे. अजित पवार आणि एक्केचाळीस आमदारांना नोटीस बजावली आहे. तसेच ही विचारणा करण्यात आली आहे की तुम्हाला अपात्र का करण्यात येऊ नये. चार आठवड्यात या नोटीशीला उत्तर द्यायचं आहे. ही मुद्दा त्यांना देण्यात आली आहे. शिवसेनेचे जे आमदार अपात्रता प्रकरण आहे त्याचबरोबर हे प्रकरण घेतलं जाईल असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी एका पाठोपाठ घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी तीन सप्टेंबरला होणार आहे. त्यामुळे तीन सप्टेंबरलाच ही सुनावणी होईल अशी चिन्ह दिसत आहेत. तोपर्यंत अजित पवार गटाने उत्तर द्यायचं आहे असंही सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं आहे. भरत गोगावले हे राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात गेले आहेत. त्यांनी तातडीने ही तारीख सहा ऑगस्टला घेतली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जर लवकरात लवकर सुनावणी घेण्याची विनंती केली तर हे प्रकरण लवकर घेतलं जाऊ शकतं. तीन सप्टेंबरला जर सुनावणी झाली तर सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत या प्रकरणाचा निकाल येऊ शकतो. मात्र कुणाच्या तरी बाजूने हा निर्णय लागेल. सर्वोच्च न्यायालयाने जर कुणाला अपात्र ठरवलं तर त्यांची अपात्रता अकरा नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. प्रतिकात्मक अपात्रता असेल त्यामुळे निकाल येण्यासाठी सप्टेंबर शेवटपर्यंत किंवा ऑक्टोबर पहिल्या आठवड्यापर्यंत निर्णय घेऊ शकतो असे संकेत सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादी अजित पवार गट अपात्र ठरणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.